आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी दत्ता आराध्ये. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. आषाढी एकादशीच्या महापूजेचे मुख्यमंत्र्यांना मंदिर समितीतर्फे निमंत्रण. नदी नाल्यांच्या आरोग्याकडे लक्ष द्या, जलतज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंह यांचं आवाहन. जग जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं आज देहूतून पंढरपूरकडे प्रस्थान. आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे विद्यार्थी करणार राजभवनात कला सादर. आता घडामोडी विस्तारानं. सहा जुलै रोजी आषाढी एकादशी आहे. या दिवशी पहाटे दोन वाजून वीस मिनिटांनी मुख्यमंत्री आणि मानाचे वारकरी यांच्या हस्ते सपत्नीक श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा करण्यात येणार आहे. या महापूजेचे निमंत्रण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काल मुंबई येथील त्यांच्या वर्षा या निवासस्थानी मंदिर समितीतर्फे देण्यात आलं, अशी माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. यावेळी मंदिर समितीचे सदस्य उपस्थित होते. तसेच यावेळी मुख्यमंत्र्यांना आषाढी यात्रेच्या नियोजनाची तयारी यासह विविध प्रगतीपथावर असलेल्या कामाची माहिती देण्यात आली. मानवाने स्वतःच्या स्वार्थासाठी नद्यांचं आरोग्य बिघडवलं आहे. त्यामुळे वेळीच खबरदारी घेऊन नदी नाल्यांच्या आरोग्याकडे लक्ष देऊन आपला परिसर पाणीदार बनविण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत, असं आवाहन प्रख्यात जलतज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंह यांनी केलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे पीएम उषा योजनेअंतर्गत चला जाणूया नदीला या विषयावर आयोजित एनएसएस कार्यक्रम अधिकाऱ्यांच्या कार्यशाळेत ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर होते. आषाढी यात्रेसाठी पंढरपूरला जाण्यासाठी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांची पालखी आज देहू येथून प्रस्थान ठेवणार आहे. तर उद्या गुरुवारी श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आळंदी येथून पंढरपूरकडे प्रस्थान ठेवेल. श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याचं हे तीनशे चाळीसावं वर्ष आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाला वीस जून रोजी सकाळी अकरा वाजता मुंबईच्या राजभवनात एक तासाच्या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी निमंत्रित करण्यात आलं आहे. देशातील विविध राज्यांचे स्थापना दिवस राजभवनात साजरे केले जातात. त्यासाठी राज्यातील नामांकित विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागाच्या संघाला निमंत्रित केलं जातं. यावर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाला विद्यापीठ स्थापनेपासून पहिल्यांदाच निमंत्रित करण्यात आलं आहे. या दिवशी पश्चिम बंगालचा स्थापना दिवस आहे. पंचेचाळीस जणांचा संघ राजभवनात आपली कला सादर करणार आहे.
जुळे सोलापुरातील जानकीनगर गार्डन इथं सोलापूर महानगरपालिका, लोकमंगल फाउंडेशन आणि हेरिटेज ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानं वृक्षारोपण आणि संवर्धन उपक्रम पार पडला. या कार्यक्रमास महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि आमदार सुभाष देशमुख उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करून उपस्थित नागरिकांना एक हजार रोपांचं वाटप करण्यात आलं. जिल्ह्यातील एक हजार एकशे पंचवीस गावामध्ये पिण्याच्या पाण्याच्या स्रोतांची रासायनिक आणि जैविक गुणवत्ता तपासणी जनजागृती मोहीम राबविण्यात येणार आहे. या मोहिमेसाठी तयार करण्यात आलेल्या लोगोचं काल अनावरण करण्यात आलं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या दालनात त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम झाला. मोहरम कमिटी सोलापूरतर्फे सव्वीस जून रोजी मध्यवर्ती कार्यालयाचं बारा इमाम चौकात उद्घाटन होणार आहे. तसेच एक ते सहा जुलै दरम्यान परंपरेनुसार मिरवणुका निघणार आहेत, अशी माहिती मोहरम कमिटीतर्फे काल पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथील कैलासवासी चनशेट्टी गुरुजी प्रतिष्ठान संचलित ग्लोबल व्हिलेज पब्लिक स्कूलला जळगाव येथील गांधी रिसर्च फाउंडेशनचा गांधी तीर्थ स्वच्छ शाळा राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाला आहे. या पुरस्काराचं वितरण एकोणतीस जून रोजी जळगाव इथं होईल. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
झुले बाई झुला माझा, झुले बाई झुला, झुले बाई झुला माझा.
आपलं जीवन सुद्धा या झोक्यासारखंच नाही का? क्षणात वर, क्षणात खाली.
आता होता भुईवर भेटे आभाळाला.
जीवनाचे सगळे रंग अनुभवताना रसिल्या सुरांनी आपली सदैव सोबत करणारी नभोवाणी.
जिथे जिथे आकाशवाणी तिथे तिथे गोड गाणी.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. केंद्र सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालय, केंद्रीय संचार ब्युरो आणि योग दिवस समन्वय समिती यांच्या संयुक्त विद्यमानं आज सकाळी सात वाजता दमाणी नगरातून योग दिंडीचं आयोजन करण्यात आलं आहे. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार आणि पोलीस उपायुक्त अजित बोराडे यांच्या उपस्थितीत दिंडी निघेल. या दिंडीमध्ये विविध योग सेवा मंडळे सहभागी होणार आहेत. सोलापूरच्या देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण शिक्षणोत्तेजक संस्था सोलापूरतर्फे संस्थेच्या सभासद आणि ज्ञाती बांधवांच्या पाल्यांना अर्थसहाय्य आणि शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते हा कार्यक्रम संस्थेच्या दत्त चौकातील सभागृहात झाला. यावेळी सुमारे ब्याऐंशी विद्यार्थ्यांना सव्वा लाख रुपयांचं अर्थसहाय्य वाटप करण्यात आलं.
धनगर सेवाभावी बहुउद्देशीय संस्थेतर्फे तीनशे गुणवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि तीनशे महिलांना साडी वाटप करण्यात आलं. ताज सोशल ग्रुपतर्फे आठशे चाळीस मुलांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं, तर पद्मशाली युवक संघटनेतर्फे दोनशे नव्वद विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देण्यात आलं. सोलापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी हे सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या वार्षिक तपासणीसाठी सोलापूर दौऱ्यावर आले आहेत. या निमित्तानं झालेल्या दरबारात उत्कृष्ट कामगिरी करणारे पदक पुरस्कार प्राप्त अधिकारी आणि अंमलदार यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये करमाळ्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, मंद्रुपचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, भरोसा सेलच्या महिला पोलीस सुरेखा शिंदे, अर्चना शिंदे, श्वान प्रशिक्षण सिद्धलिंग स्वामी, चिदानंद रायकोटकोरी, राजू इंगळे यांचा समावेश आहे. सोलापूर महानगरपालिका आणि स्मार्ट सिटी अंतर्गत स्मार्ट सिटीच्या निधीतून अक्कलकोट रोड येथील पद्मशाली स्मशानभूमीत गॅस दाहिनी बसविण्यात आली असून ती कार्यान्वित करून त्याची नुकतीच यशस्वी चाचणीही घेण्यात आली आहे. तसेच या ठिकाणी अंत्ययात्रेसाठी येणाऱ्या नागरिकांसाठी विविध सोयी सुविधाही करून देण्यात आल्या आहेत. डेहराडून इथं झालेल्या चौथ्या राष्ट्रीय कॅडेट आणि ज्युनियर कराटे स्पर्धेत सोलापूरच्या रुद्र अकादमीच्या संकेत धन्नाईक यानं कांस्य पदक जिंकलं. कुमिते प्रकारात दोन पूलमधून आठ प्रतिस्पर्ध्यांचा पराभव करीत त्यानं ही कामगिरी केली. शेवटच्या काही क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. महावितरणतर्फे जिल्ह्यातील सर्व विभागीय कार्यालयामध्ये आज ग्राहक तक्रार निवारण दिन आयोजित करण्यात आला आहे. मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागीय कार्यालयात झालेल्या पेन्शन अदालतीमध्ये ब्याण्णव तक्रारींचं जागेवरच निराकरण करण्यात आलं. भंडारकवठे येथील भीमा नदीच्या काठावर असलेला पूर संरक्षक बांध दुरुस्त करण्यात येणार आहे. पॉलिटेक्निक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी सव्वीस जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. आता तापमान. सोलापूर शहराचं कालचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान अडोतीस पूर्णांक आठ दशांश, किमान तापमान चोवीस पूर्णांक. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. आषाढी एकादशीच्या महापूजेचं मुख्यमंत्र्यांना मंदिर समितीतर्फे निमंत्रण. नदी नाल्यांच्या आरोग्याकडे लक्ष द्या, जलतज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंह यांचं आवाहन. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं आज देहूतून पंढरपूरकडे प्रस्थान. आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे विद्यार्थी करणार राजभवनात कला सादर. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.